दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील दीव गावात दिनांक 21 एप्रिल रोजी भीषण अग्नितांडव पाहायला मिळालं. रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी गावातील एका घराला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे प्राथमिक तपासात सांगण्यात आले आहे. आग लागण्याची घटना घडली त्या दरम्यान घरात कोणीही उपस्थित नसल्याने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनीही व स्थानिक नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीची व्याप्ती इतकी मोठी होती की या सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीच्या घटनेमुळे नुकसानग्रस्त महिला लक्ष्मी दत्ताराम पाटील यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे. या घटनेनंतर घर पुन्हा उभे करण्याचे मोठे आव्हान पाटील कुटुंबियांसमोर उभे राहिले आहे. शिलाई मशीन, लाकडी फर्निचर, कपडे आणि रोख रक्कम 50,000 यांची अक्षरशः राख झाली आहे. शासकीय अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार सुमारे 1,50,000 रुपयांचे नुकसान पाटील कुटुंबियांचे झाले आहे. त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांमार्फत करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण पांदनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.